मी दिवार चित्रपट पाहिला होता दिवार हे मला पाणी पान, दिवार पिक्चर बघितला होता साहेब मी कॉलेजच्या जेवणाच्या काळात त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन आणि ऋषी कपूर शशी कपूर हे भाऊ भाऊ असतात माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त पाहिलं निरुपा राय त्यांचे आई असती शशी कपूर इन्स्पेक्टर दाखवले आणि अमिताभ बच्चन जरा झंटा भांटा दाखवला तर अमिताभ बच्चन शशी कपूरला म्हणतो मेरे पास गाडी है नौकर है चाकर है पैसा है धन है दौलत है तेरे पास क्या है त्यावेळेस शशी कपूर म्हणतो मेरे पास मा है मेरे पास माँ है अस आईचा आशीर्वाद तुम्हाला आतापर्यंत भेटतोय साहेब तुमच्या इतकांना शिवान कोणीच नाही माझी तर आई मी घे माझी आई गेली माझे वडील गेले पण माझी दुसरी आई मात्र जिवंत आहे माझी आई मी लपवली नाही साहेब सभागृहामध्ये तुम्हाला विचारलं मी माझ्या आईचं नाव घेऊ का मी माझ्या दुसऱ्या आईचं सुद्धा नाव घे माननीय साहेब आता मला त्यावेळेस बऱ्याच जणांना असं वाटते याला काहीतरी मिळत आहे काय न याला काही मिळतंय काय न काहीतरी मिळत आहे पण मला तुम्ही नाही मंत्रीपद दिलं नाही काही नाही दिलं तरी मी म्हणतो मला मंत्रीपद नको मला पालकमंत्रीपद नको आणखी दुसरं काय देऊ नका साहेब फक्त हे चार टी एम सी आणि तिकडचं साडेतीन टी एम सी आणि हिनवतेच साहेब मला हे हिनवतेच याचं काय मुख्यमंत्री पशी याच काय मुख्यमंत्री पशी मला म्हणते तेरे पास क्या है मी म्हणतो मेरे पास देवेंद्र फडणवीस साहेबाचा सा आशीर्वाद आहे